नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल मावळ न्यूज. शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व शिवसेना पक्षाचे राज्य विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार मिलिंद नार्वेकर यांचा लोणावळ्यातील शिवसैनिकांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन लोणावळ्यामध्ये शिवसैनिकांच्या वतीने श्री उद्धव ठाकरे व मिलिंद नार्वेकर यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे येथील शिवसैनिकांशी श्री उद्धव ठाकरे व मिलिंद नार्वेकर यांनी चर्चा केली. ज्येष्ठ नेते व जिल्हा संघटक मच्छिंद्रजी खराडे, माजी जिल्हाप्रमुख महेश खराडे, माजी नगरसेवक सुनील इंगुळकर, 36 कोणते, तेजस खराडे, शंकर जाधव, अजय ढम, सौरभ कडू यांच्या वतीने श्री उद्धव ठाकरे व मिलिंद नार्वेकर यांचा सत्कार करण्यात आला. या संदर्भातील विविध प्रकारच्या अपडेट्स आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विविध प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा आणि सबस्क्राईब करा फक्त मावळ न्यूज. पाहत राहा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.